काय खाईल माझा नातू, चिंता करतो ना आलायक. खेकडं खाईल तुझा नातू, काय खातो तुझा नातू? तुला तंबाखू नाही, नाताला काय आग लावतो तू? आजीबाई म्हणते मी गेल्यावर पप्प्याचं कसं होईल? तू जाणं गरजेचं आहे. तूच पप्प्याचे बिस्किट खातीन, तू काय पप्प्याची चिंता कर? चिंता करायची नाही महाराज आयुष्यात. आणि करायचीच असली तर कशाची करा माहिती का? बालपण गेले मेहनता, तरुणपणी विषयी व्यथा, आणि म्हातारपणी प्रवर्तली चिंता. लहानपण गेलं टिंगल्या टवाळ्या करण्यात, तरुणपण गेलं सासरवाडीचं कल्याण करण्यात, आणि म्हातारपण गेलं खाटावर झोपण्यात. भजन करतो कवा? आणि खाटावर झाला का यमाला हाक मारतो, यमा उचल मला. यम म्हणला बेवड्या थांब, तुला आमुष्याशिवाय नेता येत नाही. कथा सुईची आवला दे का ना आलाय का? तुला वर नेऊन वरचे बिघडवायचे आहेत का? तुला इथं सुईचं राय ठेवलं हे नशीब. महाराज अभंगाला सुरुवात झाली तेवढी नीट ऐका, चिंता करायची नाही. कोण उपदेश करतय? ऐ तुकाराम महाराज. कुणाला? मनाला. आता किचकट आहे थोडं ऐका. तुझं नाव? हा, रोहित. तुझं? अतुल. तुझं? रोहित. तुझं? हा, रुपेश. तुझं रे? अमर. अमर वा. तुझं? विवेक. हा, नाव पहा चांगलं ना. तुझं रे? रोहित. रोहित लई. रोहितच्या नाव काय? अनुदान आहे काय? तुझं नाव काय रे? हा, सौरभ. जाऊ द्या, रोहित नाव आहे सगळ्यांचं. आता नीट ऐका बरं का, तुम्ही बोलत जायचं मग आपल्या कीर्तनाला ते दरिद्री चालत नाही. रोहित हे त्याचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे?
ठेवलं.
आता घोटाळा काय झाला का मला, मग मजा नाही त्याच्यात. हे रोहितचं नाव आहे का ठेवलेलं नाव आहे? हे हाय का खरं आहे?
हाय.
आहे. म्हणजे पटकन ऐका, तो जन्माला आला त्याला नाव होतं का? नाही. महिला मंडळ नियम असा आहे, नीट ऐका, स्त्री बाळांत झाली तर 5 दिवस पोरग कोणाला दाखवू नाही. नाही नाही दाखवू नाही, कुणाला दाखवू नाही. 5 दिवस पोरग झाकून ठेवावं. 5वीच्या दिवशी पोरग पांढऱ्या कपड्याने झाकून ठेवावं. उघडं राहिलं तर हेकणं होत असतं, तिथं आजीबाई लागत असते. आता हे मी आज सांगायचं का? हा, कारण आहे महाराज, त्याच्या कपाळावर सटवी लिहायला येत असते. त्याला ओवी आहे, बोगसगिरी नाही, उपजलिया बालकाशी नाम नये तयापाशी. अजून एक ओवी आहे, ललाटीचे लेले काही केल्यानं मोडेगा. त्याच्या कपाळावर सटवी लिहायला येत असते. आणि त्या पोराच्या सटवीनं चांगलं लिहावं म्हणून पूर्वी 5वीला भजन करायचे, बरोबर आहे. आता सटवी लिहायला येत नाही, ते सटवीनं बंद करून टाकलेलं आहे ते. सटवी आता हे 15-20 वर्षात येत नाही, टेन्शन नकोच. कारण सगळ्या बाया बाळातीन होत्या सध्या दवाखान्यात, आणि तिथं औषधाच्या वासानं सटवी येत नाही, हे नकोच ते. तुमचं तुम्ही पहा. आणि मग त्या पोरानं हॉस्पिटलमध्ये डोळे उघडले का 5वीच्या दिवशी त्याला 2 गोष्टी दिसतात, नळ्या सलायनाच्या आणि बाटली. पोरानं पाचवीला बाटली पाहिली, जे बाटलीला बिलागलं तर दहाव्याच्या भातावर सुद्धा बाटलीच ओतली, तवा कावळेनी डिरिंग केली. हा हा, आता त्याचं उत्तर जरा किचकट आहे. ए सुरुवात झाली आता. याचं नाव रोहित, बरोबर आहे. मग आता बोला पाठवकाल, हा जन्माला आल्या आल्या शिव होता का जीव?
शिव.
शिव, बरोबर आहे. आता किचकट आहे बरं का. हा मूळ कोण होता?
शिव.
शिव. साय बाजूला केल्यावर खाली काय?
दूध.
करेक्ट. साय बाजूला केली का खाली दूध आहे, राग बाजूला केली का खाली विस्तव आहे, याच्यामधली माया बाजूला केली का ईश्वर आहे. मग आता नीट आहे का? हा जन्माला आला तेव्हा शिव होता का जीव?
शिव.
जीव. बॉम्ब लाख. शिव का जीव?
शिव.
शिव, बरोबर आहे. हा मूळ शिव, याला एक जण चिटकली, तिचं नाव माया. मग हा सगळा तमाशा कोणाचा आहे?
मायेच.
माहिती ना, हे आपलं रात्रंदिवस कुठाने काय अशी चालू ते. हे पप्या गुड्डी बंटी सुटी fridge cooler gas lighter burner शेगडी हिटर बिटर इयर वापे चिंगड्या कांदे गोण्या बकरा अंडे लाटणं पळपट फुकणी उशी तवा संडास बाथरूम किचन ओटा बेडशीट दिवाण चमचा वरगळ उशी गादी तख्या नळ्या नुळ्या खांड खोंड बोंबलं सुगदा अंडदार फलं. कशाचा तमाशा आहे हा? मायेचा तमाशा आहे सगळा. आणि तुम्ही आम्ही कशात गुंतलोय?
मायेत.
मायेत. आज माणसाच्या डोळ्यात पाणी येतं याला कारण काय? माया.
माया.
माणसं एकमेकाला जवळ धरून राहिली याचं कारण काय?
माया.
माया. आणि आज आईनं मुलानं केलेले अनंत अपराध आई पोटात घालून बसते याचं कारण माया.
माया.
मुलानं केलेले अनंत अपराध बाप सहन करतो याचं कारण माया. अरे जेव्हा मुलगा दारू पेला तर आई म्हणते पिणारच नाही, पिलेला पाहिला तर आई म्हणते संगतीने पेला असेल, आणि पार पडलेला पाहिला तर आई म्हणते परत पिणारच नाही. याला एकमेव कारण माया. पोऱ्यानं बापाला लाईट बंद करून हाणलं तरी बाप म्हणतो माझंच आहे, मला हाणलं ना हाणू द्या. हा कुणाचा परिणाम आहे? मायेचा. नीट वाक्य ऐका. आणि आज तुम्ही माझे सगळे तमाशा, आज तुमच्या माझ्या भोवती जो तमाशा झालाय तो मायेचा आहे. मग पहिलं वाक्य नीट ऐका. हा मूळ होता रोहित, मूळ होता रोहित, त्याला चिटकली माया आणि मायेमध्ये आला मी मी मी. जोपर्यंत माया नाही तोपर्यंत मी नाही. मग मी आला का दुःख झालंच. मग तुमचं माझं वाटोळं कशाने झालं?
मी.
मी. <laughs> हे काय, हे काय, आपली गाडी आहे, मग झोप तिच्या खाली.
आपला बंगला आहे, टाक ना उडी. वाक्य लिहून घ्या, मी रावण आहे तर नाश झाला आणि मी राम भक्त आहे तर बिभीषण लंका कमवून बसला. मी रावण आहे एवढंच रावण म्हणला तर लंका गेली. आणि आज तुमच्या माझ्या दुःखाचं मूळ काय?
मी.
मी आहे, मी आहे. आज तुमचं माझं वाटोळ झालं महाराज, काही नाही राहिलं. हे फक्त म्हणायला राहिलंय, काही नाही राहिलं, काही नाही राहिलं. माझा केवळ काय नडलंय मी. आज तुमचं माझं वाटोळं कोणी केलंय? इतकालेचे इतकालेचे दहावीला टोन काय, दहावीलाचे शिंगरू इतकंच आहे, मिशी फुटलेलं नाही त्याला, आणि ते बापाला दम देतय, इतकंच आहे. आतली चड्डी नाही त्याला, मोकळं आतून. लाज नाही, आबरू नाही, शरम नाही, वय नाही, काय नाही. मी घालवायचं असेल काय? आमच्या आईनं पाप केलंय महाराज, काय पाप केलं आमच्या आईनं? 3 रंगाचं लुगडं नेसली, रात्रीचं कालवण सकाळी गरम केलं, चप्पल तुटली तर फडक्यानं बांधली. आमच्या आईनं डोक्याला तेल लावलं नाही, मुलं मोठी केली, हे चूक केली का आमच्या आईनं? आयुष्यामध्ये संध्याकाळी पोरग घरी आलं ना, आईला म्हणलं आई उद्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. आमच्या आई आरशापुढे उभी राहिले बाळ. अरे आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या दाऱ्या खाली गळाल्या, आईनं कान पुढे केलं आणि आईनं कानातलं काढलं आणि रात्री 8:30 वाजता सोनाराच्या काचेवर आईनं मोडलं ना महाराज. अरे आईच्या डोळ्यातल्या पाण्यानं सोनाराची काच ओली झाली, आई रडली महाराज. आणि आईनं मुलाचे कपडे काढले, रात्री अंगणामध्ये कपड्याला घसारा दिला. आईच्या डोळ्यातल्या पाण्यानं पोराचे कपडे ओले झाले, इतकं पोरग. आई रडली आणि आईनं मुलगा मोठा केला. तोच मुलगा आईला सोडून सासरवाडीला राहायला गेला. ही चूक केली आईना, चूक केली आईना. कीर्तनाला आलेले दारुडे बिरुडे पेताड बिताड बेवडे बिवडे, जरा नीट ऐका, नालायक हो. हा जरा लाजा धरा लाजा. हा, मागून चड्डी फाटेल आणि पुढच्याला म्हणतो फडवून टाकेन, फडवून टाकेन. अरे मग ही कोण शिवीन? लाज धरा जरा लाज. आणि मी कीर्तनात पहिल्यांदा सांगून ठेवतो महाराज, तुमची माई पहिली गाठ आहे. मी सगळ्या कीर्तनकारांपेक्षा वाईट बोलणारा माणूस, पण खरं बोलणार मला. आणि बसलेल्या लोकांना सांगून ठेवतो महाराज, तुम्ही मला चांगलं म्हणावं म्हणून कधी मी वाईट नाही बोलणार, तुमचं चांगलं व्हावा म्हणून वाईट बोलेल, हे ध्यानात ठेवा. हो, आणि मी वाईट बोलत्याचं उत्तर तुम्हाला सांगून टाकतो महाराज. हो, सांगून टाकतो महाराज. आयुष्यामध्ये नीट वाक्य ऐका, आम्ही तुमचे म्हणून तुम्हाला तासलं पाहिजे आणि तुम्ही आमचे म्हणून निमा ऐकलं पाहिजे.